प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तरुण आजूबाजूच्या गावखेड्याचे तरुण रस्त्यावरती येऊन फाट्यावरती चौका चौकामध्ये येऊन आमचं हरतुऱ्याने स्वागत करतायत हजारोंचा जनसमुदाय पाच हजार दहा हजार पंधरा हजार वीस हजार लोक आम्हाला आडवी येत आहेत आम्ही आमच्या नियोजित कार्यक्रमाच्या आम्ही चार तास लेट चाललेलो आहोत यावरून तुमच्या लक्षात कल्पना आली असेल की ओबीसी भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये जो आक्रोश आहे ज्या वेदना आहेत जी भावना आहे या मायबाप सरकारच्या कानापर्यंत गेला पाहिजे या सरकारला सरकारनं कुठंतरी यावरती भूमिका घेतली पाहिजे असं वातावरण आहे अधिवेशन सुरू आहे काय वाटतं सरकार पॉझिटिव्ह आहे का सगळ्या सोयऱ्या संदर्भात काय भूमिका असणार आहे तुमची याच्या पुढं इथून पुढे सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात या महाराष्ट्रामधला ओबीसी त्यांना ओबीसी त्यांना विरोध करेल सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा ओबीसी सहन करणार नाही आणि अलीकडच्या कालावधीमध्ये कुणब्यांच्या ज्या चोपन्न लाख नोंदी झालेल्या आहेत या नोंदींच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये भव्य दिव्य असं मोठं आंदोलन लोकशाही मार्गाने उभं केलं जातं प्रत्येक सभेमध्ये तुम्ही सरकार विरोधात कठोर भूमिका घेत आहेत काय वाटतं सरकार सरकारवर भरपूर टीका होत आहे मध्ये सरकारवर आमचा भरोसा नाही सरकार म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि दुसऱ्या बाजूला झरंगे म्हणतायत की आम्ही ऑलरेडी कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसीच्या आरक्षणात घुसलोय ऐंशी टक्के घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही शंभर टक्के घुसणार आहोत ओबीसीचं आरक्षण संपलं ना जर मराठा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आला तर बलोता टिकेल आलोचेदार टिकतील भटक्या विमुक्त जाती जमाती टिकतील त्यांची पोरं मराठा समाजाच्या तरुणांच्या कॉम्पिटिशनला उतरतील का कारण शिक्षण संस्था त्यांच्या आहेत नोकऱ्या देणारे ते आहेत लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन कायदा बनवणारे आणि कायदा अंमलात आणणारी माणसं शासन करती जमात कोण आहे आणि मग शासन करते जमात जर मागास होत असेल तर मग पुढारलं कोण बलुता पुढारला ओबीसी पुढारला कारखानदारी चालवली ओबीसी रिटीन रिटर्न आगे अगेन निवडून येतात आमदार खासदार होतात ओबीसीनी महाराष्ट्र हातात घेतलाय ओबीसीनी महाराष्ट्र वेटीस धरलाय ओबीसीनी जाळपोळ केली आंदोलन केली काय केलं नक्की ओबीसीनी या प्रश्नाचं उत्तर आताच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं अन्यथा तुम्ही जी शपथ घेतली बारा करोड जनतेचं दायित्वाची तुम्ही ही शपथ विसरलाय तुम्ही घटनेचा द्रोह करताय तुम्ही कायदा भंग करताय अशी आमच्या ओबीसीच्या तरुणांची भावना आहे वेळोवेळी त्यांच्या कृत्यावरून दिसून आले त्यांची प्रत्येक आंदोलनाला मागणी वेगळी असती लोकसभेला त्यांनी बैठका लावून बैठका लावून माणसं पडली आणि एक वक्तव्य त्यांचं या महाराष्ट्राने ऐकलं ओबीसीचा माणूस असा त्याला पराभूत करा की पुढच्या पाच पिढ्या निवडून नाही आल्या पाहिजेत हे कोण म्हणाले त्यामुळे ह्या माणसाचा अजेंडाच पॉलिटिकल आहे हा माणूस पॉलिटिकल अजेंड्यावरच चालतोय या माणसाला आरक्षणामधला र आरक्षणामधला काही सुद्धा एक एक टक्का सुद्धा ज्ञान नाही हा कोण सोशल रिफॉर्मर नाही हा कोण विचारवंत नाही हा कोण तज्ज्ञ नाही आणि घटनेचा वेळोवेळी घटनेची पायमल्ली करणारा हा माणूस ओबीसीचे हक्क अधिकार डावलणारा माणूस आम्हाला नाही तर कुणालाच नाही म्हणणारा माणूस कसं देत नाही बघू म्हणणारा माणूस म्हणजे घटनेला चॅलेंज करणारा माणूस एका आंदोलनाचं नेतृत्व करत आहे आणि त्याला शासन एंटरटेन करतय हा आमच्या मनामधला राग आणि घोष आहे अलीकडच्या कालावधीत मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली आत्ता दाख्या झाला आमचा मराठा बांधव काय करत होता गेली सत्तावीस वर्ष सत्तावीस वर्ष त्यांना कुणब्याच्या नोंदी सापडल्या नाहीत जो खरा कुणबी आहे तो ओबीसी आरक्षणातच आहे आमचा त्यांना कुठलाही विरोध नाही जो कोकणातला आहे रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेचा जो कुणबी आहे तो खरा ओबीसी आहे जो आमचा वराडी कुणबी आहे जो आमचा तिरळे कुणबी आहे हे जे जे हे कुणबी जे ओरिजिनल ज्याला कुणबावा करावा लागला ज्याला दुय्यम वागणूक मिळाली ज्याला गावगाड्यामध्ये दुय्यम स्थान मिळालं तो कुणबी आमचाच आहे तो ओबीसी मधलाच आहे पण हे कुठले कुणबी एवढे उशिरा जागे झालेले कुणबी कसे काय पुढे आले या प्रश्नाची उत्तर हे बघा मुख्यमंत्री हे मराठा समाजाच्या म्हणजे स्वजातीय आंदोलनाला रेड कार्पेट घालतात आणि ओबीसी बहुजनांच्या आंदोलनाकडे फिरकत सुद्धा नाही काय म्हटलं पाहिजे आम्ही त्यांना मत आम्ही त्यांची रयत नाही आहोत का आम्ही त्यांना मतदान केलं नाही का पन्नास साठ साठ टक्के लोकांचा तुम्ही मताचा अधिकार काढून घेतला काय आम्हाला तुम्ही एवढं गृहित धरता आम्हाला वेळत करता आम्ही कसं म्हणावं तुम्ही आमच्या आहात नाही विश्वास अजिबात नाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात ओबीसी आमचा डीएनए आहे डीएनए असेल तर पुढे यावं आणि खरं काय ते सांगावं की नक्की ओबीसीचं चाललंय काय झालंय काय ओबीसीचं द्यावं उत्तरांच्या प्रत्येक विधानसभेत उमेदवार उभे करणार हे बघा आम्ही आता सध्या हक्काने अधिकाराची लढाई लढतोय आम्ही ओबीसीच्या सन्मानाची लढाई लढतोय गावगाड्यामधला जो नाराज ओबीसी आहे ज्याला आता तो जो संभ्रमित आहे त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचं काम करतोय हे सरकार जर आमच्या हक्क अधिकारांची जर संरक्षण करण्यात कमी पडलं तर आम्ही प्रसंगी त्या सुद्धा ऑप्शनला देणार राजसत्ता अंतिम आहे त्यांना मताचं गणित कळत असेल निवडणुकीचं गणित कळत असेल आमदार खासदारकीच गणित कळत असेल तर ओबीसी सुद्धा एकवटेल ओबीसी सुद्धा एक, एक, एक येईल आणि प्रसंगी आमदार उभं करण्याचं मत आहे मग ओबीसी कडून तसं काय विचार सुरू आहे जरांगे जरांगे उमेदवार उभे करून करणारच काय तुम्ही मुख्यमंत्री तुमचेच आहे आमदार तुमचेच आहेत तुमचेच आहेत आमची भूमिका ओबीसी एकवटेल ओबीसी विचाराने काम करेल ओबीसी ओबीसी ला मतदान आरक्षणा संदर्भात महत्वाची बैठक पार पडलेली आहे माहिती मिळाल्यावर त्याचं उत्तर देईन त्याही चळवळीतला मी कार्यकर्ता आमच्या चार पिढ्यांनी लढाई लढली